दिवाळीपूर्वी वर्धा पोलिसांचा भव्य रोड मार्च, नागरिकात सुरक्षिततेचा विश्वास बळकट. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्याच्या उद्देशानं वर्धा पोलीस दलातर्फे भव्य रोड मार्चचं आयोजन करण्यात आलं आहे. अठरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच ते सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान पार पडलेल्या या रोड मार्चमध्ये पोलीस दलाचा प्रभावी सहभाग पाहायला मिळाला आहे. या भव्य मोहिमेचं नेतृत्व माननीय पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी केलंय. त्यांच्यासोबत अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी मकेश्वर यांच्यासह वर्धा शहर, रामनगर, सेवाग्राम, सावंगी पोलीस स्टेशन, पोलीस मुख्यालय आणि अधीक्षक कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. या रोड मार्चमध्ये एकूण तीस अधिकारी आणि वी अंदाजे दोनशे महिला व पुरुष पोलीस कर्मचारी तसेच आर सी बी पथक सहभागी झाले. मार्चची सुरुवात बजाज चौक येथून झाली आणि bus stand, Durga talkies road, Ambika चौक, पटेल चौक, मंदिर चौक, बडे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, आर्वी नाका येथे समारोप झाले. मार्च दरम्यान वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांशी संवाद साधत दिवाळी सण शांततेत, सौहार्दपूर्ण व सुरक्षित वातावरणामध्ये साजरा करण्याचं आवाहन केलं आहे. वाहतूक पोलीस व आर सी बी पथकांनी अत्यंत दक्षतेने वाहतुकीची व्यवस्था सुरळीत राखली. या उपक्रमामुळे शहरात पोलीस दलाची भक्कम उपस्थिती नागरिकांनी अनुभवली असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास अधिक दृढ झालेला आहे. पोलीस प्रशासनाच्या या सकारात्मक व प्रोॲक्टिव्ह पावलांचं सर्वत्र स्वागत होते आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.